मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळावा आणि तातडीनं एसटी आरक्षण अंमलबजावणी करावी यासाठी दीपक बोराडे जालना इथं आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी समस्त धनगर समाज कोल्हापूरच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे, 2014मध्ये बारामती इथं धनगर समाजाच्या लाखो जनसमुदायासमोर मुख्यमंत्री फडणवीस यांनी माझा धनगर एसटी आरक्षणाबाबत सखोल अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडं धनगर एसटी आरक्षणाच्या बाजूनं पुष्कळ असे पुरावे आहेत. आत्तापर्यंत राजकारण्यांनी धनगर समाजाचा फक्त मतापुरताच वापर केलेला आहे. तुम्ही आम्हाला राज्याच्या सत्तेत बसवा, आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही धनगर समाजासाठी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करतो असं आश्वासन दिलं होतं. धनगर समाजानं विश्वास ठेवून राज्यात सत्तेवर बसवलं, परंतु आज पै हजारो आंदोलनं झाली तरीसुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून दीपक बोराडे यांनी दिनांक 17/9/2025 पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुला जालना इथं उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. अजूनपर्यंत आपण या उपोषण आंदोलनाची दखल घेतलेली नाही. आपण 2 दिवसात धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. तसंच दीपक बोराडे यांच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, अशा आशयाचं निवेदन जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना देण्यात आलं आहे. निवेदनावर बबन रानगे, संजय वाघमोडे, संजय पटकारे, शहाजी सिद्ध, सागर माने, संजय काळे, प्रदीप खोत, संपत रुपने, ईश्वर यमगर, बाबासो आडुरकर, बापू शिरोले, बाबासो अनुसे, बबलू काळे, किरण अनुसे, अण्णा सिद्ध, सखाराम जानकर आदींच्या सह्या असून जिल्हाधिकारी कार्यालयात धनगर समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.